युनियन बँक ऑफ इंडियातर्फे शतक महोत्सवी वर्ष साजरे केले जात असताना नाशिक क्षेत्रीय कार्यालयातर्फे मॅरेथॉन रन आयोजित केली होती. सकाळच्या गार वातावरणात या मॅरेथॉनमध्ये सहभागी होत बँकेचे अधिकारी, कर्मचारी व नाशिककरांनी त्यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. डोंगरे वसतिगृहावर सकाळी 7 वाजता मॅरेथॉनला प्रारंभ झाला. मैदानावर उपस्थित झालेल्या सर्व स्पर्धकांकडून झुंबा नृत्याच्या माध्यमातून व्यायाम यावेळी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मान्यवरांचा बँकेचे क्षेत्रीय प्रमुख डॉक्टर अजित मराठे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. बँकेने दर्जेदार सेवा देत 100 वर्षाची वाटचाल यशस्वीपणे पूर्ण केली आहे. आजवर लाखो ग्राहकांचे समाधान करताना आगामी काळात नवीन ग्राहक जोडण्यावर बँकेचा भर राहणार आहे, असे प्रतिपादन डॉक्टर अजित मराठे यांनी केले.
यहाँ पर हर्षोल्लास के साथ युनियन बैंक ऑफ इंडिया द्वारा आयोजित मैराथन दौड़ के लिए एकत्रित हुए हैं. आप सभी अपने व्यस्त दिनचर्या से समय निकालकर यहाँ उपस्थित हुए हैं, इसलिए मैं आप बैंक है जिसके मुख्य कार्यालय का उद्घाटन राष्ट्रपिता महात्मा गांधी जी के कर कमलों से हुआ था. भारत के 5 सर्वोत्तम राष्ट्रीयकृत बैंकों में से युनियन बैंक ऑफ इंडिया शामिल है. युनियन बैंक ऑफ इंडिया का कुल कारोबार 7.45 लाख करोड़ रुपए है. युनियन बैंक ऑफ इंडिया की भारत में कुल 4,400 शाखाएं हैं, 7,200 ATM है. इसके अलावा युनियन बैंक ऑफ इंडिया की विदेश में जैसे Sydney, Hong Kong, Dubai, Shanghai, Beijing, Antwerp, Abu Dhabi में भी शाखाएं हैं. युनियन बैंक ऑफ इंडिया के 100 वर्ष के सफ़र की कुछ महत्वपूर्ण उपलब्धियां इस अवसर पर मैं आपसे शेयर करना चाहता हूं. सन 1975 में भारतीय नौसेना के युद्धपोत INS Vikrant पर तैरता हुआ एक्सटेंशन काउंटर, मतलब फ्लोटिंग एक्सटेंशन काउंटर प्रारंभ करने वाला पहला bank union bank of India था.
युनियन बैंक ऑफ इंडिया भारत का प्रथम बड़ा राष्ट्रीयकृत बैंक है, जिसने अपने सभी शाखाओं एवं कार्यकलापों, जिसमें आरआरबी भी शामिल है, को सीबीएस प्रणाली में परिवर्तित किया। पहला बड़ा राष्ट्रीयकृत बैंक। सन 2008 में 14,200 फुट की ऊंचाई पर नाथुला, सिक्किम में भारत का प्रथम उच्चतम ऊंचाई वाला एटीएम स्थापित किया। पानी में एटीएम, पहाड़ पर भी एटीएम।
उपस्थित मान्यवरांपैकी नरहरी कळसकर यांनी या उपक्रमास शुभेच्छा दिल्या.
माझ्या हेल्थसाठी मी मॅरेथॉन एक चांगलं माध्यम म्हणून या ठिकाणी वापरतो आणि आजही त्यामुळे मी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. मॅरेथॉन जे आपल्याकडे 3-4 होतात, त्यासाठी त्याच्या प्रिपरेशनसाठी मी एक 2-3 महिने प्रॅक्टिस करतो आणि पार्टिसिपेट होतो आणि ॲटोमॅटिकली माझी कसलेही विशेष प्रयत्न करता हेल्थ व्यवस्थित मेंटेन राहते. आज जे माझा फिजिकल शेप आहे तो माझ्या 30 वर्षापासून आहे. त्यामुळं माझं या निमित्ताने सर्वांना आव्हान आहे की सगळ्या मॅरेथॉनमध्ये कुठलेही असेल तुम्ही पार्टिसिपेट व्हा आणि काळजीपूर्वक प्रॅक्टिस करून तुम्ही तुमची हेल्थ या माध्यमातून मेंटेन करू शकता. या ठिकाणी मी युनियन बँकेला शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी
उद्योजिका मनीषा धात्रक यांनीही या उपक्रमास शुभेच्छा दिल्या.
इसके साथ हमको हेल्थ भी मिलेगा. Thank you for 100 years complete. Best of luck and wish you all of you happy marathon.
Bank स्थापनेला 100 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त मान्यवरांच्या हस्ते 100 फुगे हवेत सोडून मॅरेथॉन रनला प्रारंभ झाला. डोंगरे वसतिगृहावरून रनला प्रारंभ झाला. पाटील लेन मार्गे college road, Visemala, Canada corner, Sharanpur road, Rajiv Gandhi Bhavan समोरील मार्गावरून पंडित कॉलनी, गंगापूर रोड मार्गे पुन्हा डोंगरे वसतिगृहावर मॅरेथॉन रनचा समारोप झाला. यावेळी 3 किलोमीटर अंतराची शर्यत पूर्ण करणाऱ्या सर्व धावपटूंना पदक देऊन.
या कार्यक्रमाला साईचे प्रशिक्षक विजेंद्र सिंग, ऑलिम्पिकपटू कविता राऊत तुंगार, नरहरी कळसकर, बरकत, उद्योजिका मनीषा धात्रक, विजय पवार, बँकेचे क्षेत्रीय प्रमुख डॉक्टर अजित मराठे, उपक्षेत्रीय प्रमुख संजय लकडा, वरिष्ठ प्रबंधक दिलीप वाणी आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.